एकदा एका शहरात दोन मित्र राहत होते. एक दिवस ते दोन मित्र शंख गोळा करण्यासाठी समुद्र किनाऱ्यावर गेले होते, जेणेकरून ते शंख विकून तो स्वतःसाठी काही पैसे जमा करू शकेल. दोन्ही मित्र शंख गोळा करत होते. मग पहिल्या मित्राला एक मोठा शंख मिळाला आणि ते पाहून दुसऱ्या मित्राला वाटले की त्याला मोठा शंख मिळाला आहे, आता तो माझ्यापेक्षा जास्त पैसे कमवेल. मग त्याने विचार केला की आता मी सुद्धा एक मोठा शंख शोधून काढेन, जेणेकरून मी जास्त पैसे कमवू शकेन. म्हणून तो मोठा शंख शोधू लागला. त्याने खूप शोध घेतला आणि खूप मेहनत केली, पण तरीही त्याला मोठा शंख सापडला नाही. आणि त्या मोठ्या शंखाच्या शोधात तो सर्व लहान शंख उचलून फेकून देत असे, कारण त्याच्या मनात तो फक्त मोठा शंख होता की त्याला तो मोठा शंख कोणत्याही परिस्थितीत हवा होता, जेणेकरून मी थोडे अधिक पैसे कमवू शकेन. त्यामुळे मोठ्या शंखाचा शोध दुपारपासून सायंकाळपर्यंत सुरूच होता. संध्याकाळची रात्र झाली तरीही त्याला मोठा शंख सापडला नाही आणि त्याला सापडलेले छोटे शंख त्याने ते शंखही फेकून दिले. त्यामुळे त्याला काहीच मिळाले नाही. आणि पहिला जो त्याचा मित्र होता त्याच्याकडे एक मोठा शंख होता आणि काही लहान शंख होते. रात्र झाली आणि दोन्ही मित्र घरी जाऊ लागले. घरी जाताना जो पहिला मित्र होता, जेव्हा त्याने आपले शंख विकले तेव्हा त्याच्याकडे असलेल्या मोठ्या शंखासाठी हजार रुपये आणि त्याच्याकडे असलेल्या छोट्या शंखासाठी त्याला तीन हजार रुपये मिळाले. आणि दुसऱ्या मित्राला हे जाणून खूप वाईट वाटले की त्याने ते छोटे शंख फेकले नसते तर आता मी यापेक्षाही जास्त पैसे कमावले असते. त्याच्या मित्राने त्याला सांगितले की तू जे छोटे शंख फेकून दिले होतेस मी ते स्वतःकडे गोळा केले आणि त्याच्यामुळेच मला तीन हजार रुपये मिळाले. आणि हे कळल्यावर दुसरा मित्र आणखीनच निराश झाला. ही गोष्ट सांगण्याचा माझा उद्देश अगदी स्पष्ट आहे की मोठ्या गोष्टींच्या मागे धावताना आपण अनेक छोट्या गोष्टींना मुकतो किंवा अनेक छोट्या संधींना मुकतो. आपल्या दैनंदिन जीवनात आपण अनेक छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो, पण तुम्हाला हे माहीत असले पाहिजे की या छोट्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करा आणि त्याकडे दुर्लक्ष करू नका. पुढे जाऊन तुम्हाला त्याचे महत्त्व कळेल. मी असेही म्हणत नाही की तुम्ही लहान विचार करा आणि फक्त लहान करा. मला म्हणायचे आहे की तुम्ही मोठा विचार करा, पण प्रत्येक लहान काम त्यासाठी करा जेणेकरून तुम्ही तुमचे ध्येय साध्य करू शकाल. दोन्ही मित्रांचे ध्येय एकच होते आणि ते म्हणजे पैसा. पण पहिल्या मित्राने मोठ्यावर तसेच लहान शंखावर पण लक्ष केंद्रित केले आणि दुसऱ्या मित्राने फक्त मोठ्यावरच लक्ष केंद्रित केले, छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष केले आणि जिथे त्याला जास्त पैसे मिळायला हवे होते तिथे त्याला एक रुपयाही मिळाला नाही. आणि शेवटी मला एवढेच सांगायचे आहे की छोटे बदल हा मोठ्या यशाचा एक भाग आहे. असेच आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.